नमस्कार, Marathi Classic Knittingमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये समोर ही जी डिझाईन आहे ती कशी विणायची हे आपण शिकणार आहोत. ही एक unique डिझाईन आहे. ही सुलट बाजूने याप्रमाणे दिसते, उलट बाजूने याप्रमाणे दिसते. दोन्ही बाजू याच्या छान दिसतात. हे vertical honeycomb design आहे. 3D वीण दिसते ही. हे पहा. ते सुरुवात करूया. कृपया व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. ही वीण विणण्यासाठी 3+2च्या पटीमध्ये टाके घालायचे आहेत. पहिला आणि शेवटचा टाका एजिंगचा आहे. हे दोन टाके यामध्ये मोजलेले नाही आहेत. ही वीण 4 ओळींचीच आहे. ही वीण विणताना अगदी सुरुवातीला एक बेस रो किंवा सेटअप रो घालायची आहे की ज्याला सुरुवातीची ओळ म्हणतात. ही ओळ फक्त सुरुवातीला विणताना एकदाच घालायची आहे. ही ओळ घातल्यानंतर ज्या 4 ओळी आपण विणणार आहोत त्याच 4 ओळी पुन्हा पुन्हा रिपीट करायच्या आहेत. सेटअप रो किंवा बेस रो याप्रमाणे पहिला टाका एजिंगचा आहे. रिपिटेशन याप्रमाणे असणार आहे. 2 उलट, एक टाका न विणता याप्रमाणे उचलून घ्यायचा आहे. धागा आतमध्येच आहे आणि सुईला अटी घ्यायची. हेच रिपीट करायचं आहे. 2 उलट, एक उचलायचा, सुईला अटी घ्यायची. 2 उलट, एक उचलायचा, अटी याप्रमाणे घ्यायची. शेवटी 2 उलट, एक उचलायचा, अटी घ्यायची. या ओळीचा शेवट हा 2 उलटने होईल. शेवटचे 2 टाके हे उलट विणायचे आहेत. धागा बाहेर, शेवटचा टाका एजिंगचा आहे. ही सेटअप रो पूर्ण झाली. ही ओळ एकदाच सुरुवातीला घालायची आहे. आता ज्या मेन 4 ओळी आहेत त्यातली पहिली ओळ ही उलट बाजूला किंवा रॉंग साईडला पहिला टाका एजिंगचा आहे. रिपिटेशन याप्रमाणे असणार आहे. 2 सुलट, आत धागा घ्यायचा, 2 टाके याप्रमाणे उचलून घ्यायचे आहेत न विणता. यातली ही एक अटी आहे. 2 टाके उचलून घेतल्यानंतर धागा आतमध्येच आहे. हेच रिपिटेशन शेवटपर्यंत विणायचं आहे. 2 सुलट विणताना धागा आतमध्येच आहे, त्यामुळे आपोआप इथे अटी येते. हे पहा, 2 सुलट, आत धागा घ्यायचा, 2 टाके याप्रमाणे उचलायचे, धागा आतमध्येच राहील. हेच रिपीट करत जायचं आहे. धागा आतच ठेवून 2 सुलट विणल्यामुळे इथे आपोआप अटी येईल.
शेवटपर्यंत याचप्रमाणे विणायचं आहे. शेवटी 2 याप्रमाणे उचलून घ्यायचे. इथे रिपिटेशन संपलेलं आहे. शेवटी 2 उचलल्यानंतर पहिल्या ओळीचा शेवट हा फक्त 2 सुलटणे होईल, धागा आतमध्येच असेल. 2 सुलट, शेवटचा टाका एजिंगचा आहे. पहिली ओळ पूर्ण झाली. दुसरी ओळ सुलट बाजूला किंवा राईट साईडला पहिला टाका एजिंगचा आहे. रिपिटेशन याप्रमाणे असणार आहे. 2 उलट, धागा आतमध्येच आहे. हे जे 3 टाके आहेत ते याप्रमाणे न विणता उचलून घ्यायचे. यातले 2 टाके हे अटीचे आहेत याप्रमाणे, आणि सुईला याप्रमाणे अटी घ्यायची. हेच रिपीट शेवटपर्यंत करायचं आहे, विणायचं आहे. 2 उलट, धागा आतमध्येच आहे, सुईला अटी घ्यायची. इथे अटी घेतल्यामुळे आणखीन एक टाका वाढेल. शेवटपर्यंत याचप्रमाणे विणायचं आहे. शेवटी अटी घेतल्यानंतर दुसऱ्या ओळीचा शेवट हा 2 उलटणे होईल. शेवटचा टाका एजिंगचा आहे. दुसरी ओळ पूर्ण झाली. तिसरी ओळ उलट बाजूला किंवा रॉंग साईडला पहिला टाका एजिंगचा आहे. रिपिटेशन याप्रमाणे असणार आहे. धागा आत घ्यायचा, पहिला टाका न विणता याप्रमाणे उचलून घ्यायचा, सुईला अटी घ्यायची. दुसरा टाकाही न विणता उचलून घ्यायचा, धागा आतमध्येच राहणार आहे आणि 4चा 1 सुलटप्रमाणे विणायचा आहे. हे पहा, इथे 4 टाके आहेत. हे 4चा 1 सुलटप्रमाणे विणायचा. त्यावेळी आत धागाच असणार आहे, त्यामुळे इथे बरोबर पुन्हा अटी येते. हेच शेवटपर्यंत रिपीट करायचं आहे. धागा आत घ्यायचा, पहिला टाका न विणता उचलून घ्यायचा, सुईला अटी घ्यायची, पुन्हा दुसरा उचलून घ्यायचा, त्यानंतर धागा आतमध्येच राहील, 4चा 1 सुलट करायचा याप्रमाणे. हेच रिपीट करत जायचं आहे.
शेवटपर्यंत याचप्रमाणे विणायचं. शेवटचा 4चा 1 झाला की तिसऱ्या ओळीचा शेवट हा 2 सुलटणे होईल. शेवटी 4चा 1 झाल्यानंतर तिसऱ्या ओळीचा शेवट एक टाका उचलायचा, आटी घ्यायची, एक टाका पुन्हा उचलायचा, याप्रमाणे होईल. धागा आतमध्येच आहे. यानंतर हा शेवटचा एजिंगचा टाका विणायचा आहे. हा शेवटचा एजिंगचा टाका मी सुलट विणते, त्यामुळे आत धागा ठेवूनच सुलट विणावा लागेल. पण जर हा टाका तुम्ही उलट विणणार असाल तर याप्रमाणे आटी घ्यावी लागेल आणि मग हा टाका उलट विणावा लागेल. एवढं लक्षात ठेवायचं आहे. शेवटचा टाका हा एजिंगचा आहे. तिसरी ओळ पूर्ण झाली. चौथी ओळ सुलट बाजूला किंवा राईट साईडला पहिला टाका एजिंगचा आहे. रिपिटेशन याप्रमाणे असणार आहे. धागा आत घ्यायचा, 2चा 1 उलटप्रमाणे विणायचा, पुन्हा 2चा 1 उलट, त्यानंतरचा टाका जो आहे तो याप्रमाणे न विणता उचलून घ्यायचा, सुईला आटी घ्यायची. शेवटपर्यंत याचप्रमाणे विणायचा आहे. 2चा 1 उलट, पुन्हा 2चा 1 उलट, एक टाका न विणता उचलून घ्यायचा, सुईला आटी घ्यायची. शेवटपर्यंत याचप्रमाणे विणल्यानंतर शेवटी चौथ्या ओळीचा शेवट हा 2चा 1 उलट, पुन्हा 2चा 1 उलट याप्रमाणे होईल. शेवटचा टाका एजिंगचा आहे. चौथी ओळ पूर्ण झाली. यापुढे याच 4 ओळी रिपीट करायच्या आहेत की ही डिझाईन बनत जाईल. आपण आणखीन काही ओळी घालून बघूया, मग कळेल की ही डिझाईन कशी दिसते. काही ओळी विणून झाल्यानंतर ही डिझाईन याप्रमाणे दिसते. हनीकोमचाच हा एक प्रकार आहे. ही एक fashionable वीण आहे, 3D वीण दिसते. कुठल्याही सीझनसाठी ही वापरता येईल. याची दुसरी बाजू सुद्धा अट्रॅक्टिव्ह आहे. डिझायनर विणकामासाठी सुद्धा वापरू शकता किंवा इतर कुठल्याही प्रकारासाठी ही वीण वापरू शकता. तर आशा आहे की ही डिझाईन सुद्धा तुम्हाला नक्की पसंत येईल. तर एकदा जरूर करून पहा. आपल्या सूचनांचे स्वागत आहे. प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.